नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Kolhapur जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढला. राधानगरी धरणाचे सातही दरवाजे खुले. पंचगंगा नदी चौथ्यांदा पात्राबाहेर. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी बत्तीस फुटांवर. आंबाघाटात दरड कोसळल्यानं Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील वाहतूक पाच तास ठप्प. दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबलचक रांगा. Kolhapur च्या सर्किट बेंचच्या कामकाजाला प्रारंभ. पहिल्याच दिवशी तीनशे खटल्यांची कामं पटलावर. न्यायालयाच्या आवारात कडेकोट सुरक्षा व्यवस्था. Kolhapur सर्किट बेंचच्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी गोकुळ दूध संघाविरोधात याचिका दाखल. संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी आजऱ्याच्या महादेव दूध संस्थेची न्यायालयात धाव. आणि भारतीय शेअर बाजारात तेजी. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे शहात्तर अंकांनी वाढून एक्क्याऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तरवर, तर निफ्टी दोनशे पंचेचाळीस अंकांनी वाढून चोवीस हजार सातशे शहात्तरवर.